कणकवलीत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची आम्ही भेट घेतली. त्यांना शिवाजी महाराजांची प्रतिमा भेटवस्तू म्हणून दिली. त्यांनी बघून आमचं कौतुक केलं. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी काम करणारे नेतृत्व म्हणजे उद्धव ठाकरे आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये अल्पसंख्याक मुस्लिम समाज ठाकरेंच्या पाठीशी राहणार आहे. लवकरच sindhudurg जिल्ह्यातील मुस्लिम समाज मेळावा घेतला जाईल, अशी प्रतिक्रिया जिल्हाध्यक्ष मज्जिद बटवाले यांनी दिली. शिवसेना उबाठा पक्षाच्या अल्पसंख्याक सेलच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची भेटीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी उपनेते गौरीशंकर खोत, विधानसभा अध्यक्ष सतीश सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, शिवसेना जिंदाबाद अशा घोषणा दिल्या.
शिवसेना उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, मी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मस्जिद बटवाले. आज या ठिकाणी उपस्थित खोत साहेब, सतीशजी सावंत साहेब, सुशांतजी नाईक साहेब, सरवणकर साहेब, निसार भाई. आज अ, साहेबांची आमची भेट झाली. अ, साहेबांनी आम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून एक शिवाजी महाराजांची भेटवस्तू म्हणून एक फ्रेम दिली. साहेबांनी बघून ते आम्हाला कौतुक केलं आणि जे काही प्रकरण अ, वर्षा बंगल्यापासून ते मातोश्रीपर्यंत साहेबांचा जो प्रवास झाला होता ते अजूनही आमच्या डोळ्यासमोर ते दिसत आहे. ज्या लोकांनी साहेबांबरोबर विश्वासघात केला, येणाऱ्या निवडणुकांमध्ये सर्वजण अ, त्यांना भुईसपाट आम्ही करणार आहे आणि त्यामध्ये आमचा अल्पसंख्याक समाजाचा, खास करून मुस्लिम समाजाचा मोलाचा वाटा असेल आणि साहेबांना पुन्हा एकदा आम्ही मुख्यमंत्री पदावर बघण्याचे आमचे हे स्वप्न आहे आणि ते हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये आम्ही ते स्वप्न पूर्ण करणार. संपूर्ण आमचा sindhudurg जिल्ह्यातील अल्पसंख्याक मुस्लिम समाजही अ, साहेबांच्या पाठीशी आणि शिवसेनेची भक्कमपणे उभा आहे आणि त्या कार्यातून आम्ही पूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये आठी तालुक्यांमध्ये आम्ही अल्पसंख्याक समाजाची योग्य ती बांधणी केलेली आहे.
काल
तुमच्या मागेच आहे. पूर्ण महाराष्ट्रातला मुस्लिम समाज साहेबांच्या मागे आहे आणि sindhudurg जिल्ह्यातला मुस्लिम समाज तर आमच्या नजरेखालीच आता आम्ही पूर्ण समाजाची आमच्या बांधणी केलेली आहे आणि येवा येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्ही आमच्या मुस्लिम समाजाचं जे मतदान आहे अ, ते शिवसेने शिवसेनेचे आणि उद्धव साहेबांच्या आमच्या पाठीशी असणार आणि उद्धव साहेबांना आम्ही पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची जे बघण्याचं आमचं स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण करणार आणि त्याच्यात आमचा मोलाचा वाटा असेल.
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मस्जिद बटवाले आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मस्जिद बटवाले आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.